नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे आंब्याचा शिरा किंवा mango halwa. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आंब्याच्या खूपच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बनवल्या जातात. आज खूपच प्रसिद्ध व सर्वांची आवडणारी रेसिपी बनवूया. उन्हाळ्यामध्ये सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करावी. खूपच चविष्ट, खूपच सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी इथे आपण 2 आंबे घेतले आहे. सर्वप्रथम आंबे स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची व अशा पद्धतीने त्याचे तुकडे करायचे आहे. तयार केलेले आंब्याचे तुकडे त्यामध्ये एक वेलची घालायची आहे व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक वाटी साखर टाकून पाणी न टाकता हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. ज्या वाटीने मी साखर घेतली आहे त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घेतला आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य एकाच वाटीच्या मापाने घ्यायचं आहे. फक्त तुपाचं प्रमाण तुम्ही इथे कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर तूप गरम झालं की त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतला होता, तो त्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. रवा 2 मिनिटे भाजल्यानंतर इथे आपण आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे आहे, ते सुद्धा या रव्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही ड्रायफ्रूट रवा व तुपामध्ये भाजले की तुम्हाला एक्स्ट्रा तुपामध्ये ड्रायफ्रूट भाजायची गरज पडत नाही. इथे आपला रवा व ड्रायफ्रूटसुद्धा भाजून झाले आहे. त्यानंतर ज्या वाटीने मी रवा व साखर घेतली आहे त्याच वाटीने 2 वाटी फुल फॅट क्रीम दूध घ्यायचं आहे. त्यानंतर दूध व रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस करत असताना गॅसचा फ्लेम हा मंद आचेवरच असावा. त्यानंतर दुधामध्ये रवा मिक्स करून घ्यायचा आहे. मिश्रण थोडंसं कोरडं झालं की वाटलेला मँगोचा पल्प या रव्यामध्ये टाकायचा आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. ही प्रोसेस करत असताना गॅसचा फ्लेम नेहमी मंद आचेवर ठेवावा. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता की मँगोचा शिरा तयार झाला आहे.
तयार झालेल्या शिऱ्यामध्ये थोडेसे आंब्याचे बारीक केलेले तुकडे घेतले आहे व ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी उन्हाळा स्पेशल आंब्याचा शिरा. खूपच चविष्ट, खूपच सोपी आणि झटपटीत तयार होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.